पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथे 75वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साह वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रध्वजाचे शालेय समितीचे अध्यक्ष गोकुळ दाभाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत व व्यसनमुक्तीचा संकल्प करण्यात आला. विद्यार्थ्यांची कवायत देखील घेण्यात आली. यानंतर पहिली ते सातवीचे विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व खेळ खेळण्यात आले व स्पर्धा परीक्षांमध्ये खेळांमध्ये नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचा वही व पेन देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप पाटील, ग्रामसेवक सत्रे अप्पा, पोलीस पाटील सुनील काटे, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वृंद व ग्रामस्थ, तरुण मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये प्रजासत्ताक दिन पार पडला. भिकन पाटील, star maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.